विश्वासराव यांचा 18 वर्षीय पब्लिक किंग हौशा आज नागनाथ महाराज औंढे घाटावर रिटायरमेंट होतोय. सतत 15 वर्ष धावून गुलालाचा मानकरी राहिलेला हौशा मी तुम्हाला दाखवतो. श्री हरी विश्वासराव यांचा पब्लिकचा हौशा.
ही गाडी गेल्यानंतर फायनलला या ठिकाणी युवा उद्योजक सागर शेठ दहिबाई, साधू शेठ दहिबाई यांच्याकडून अनाउन्सर मंडळासाठी 200 रुपयाचं बक्षीस, मनापासून स्वागत. ही गाडी गेल्यानंतर
होत आहे. 16 वर्षापासून याच घाटात कायम 2 नंबर खोलीफोडचा मानकरी, जाईल त्या घाटात कायम गुलालात राहून आपलं व आपल्या मालकाचं नाव संपूर्ण तालुक्यात गाजवलं. असा या तांबड्या बुलेटची करामत, आपल्या तुफान वेगाच्या जोरावर स्वतःचा व मालकाचं नाव स्वतःच्या वतीने या ठिकाणी बैलाचा सन्मान होत आहे. आणि आज हा बैल शर्यतीतून रिटायर होत आहे. ग्रामस्थांच्या वतीने त्याचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. या ठिकाणी वाजंत्री बोलू नका. 2 मिनिटं वाजंत्री. आणि सलग 15 वर्ष ज्यांनी गाडी हाकली ते ड्रायव्हर आहेत दिनेश अनंत खाडे, त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. आणि ड्रायव्हर दिनेश अनंत खाडे यांच्या वतीने अनाउन्सर मंडळीसाठी रोख 1000 रुपयाच्या बक्षिसाचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आणि त्यांचा ठिकाणी गावच्या वतीने ट्रॉफी देऊन सन्मान होत आहे. सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. अतिशय लाडका हा बैल, त्याने मालकाचं नाव संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये गाजवलं. आज हा या ठिकाणी शर्यतीमधून रिटायर होत आहे. अतिशय लाडका बैलाचा हौसा बैल, त्यांचा या ठिकाणी आनंद मिरवणूक होत आहे. त्या बैलाला.
आपल्या मालकाची आधारवाही केली आणि संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये नावलौकिक केला. अशा हौसाबाई हौसा
हॅलो हॅलो, संयोजकांना विनंती, आता फायनल चालू होणार आहे. सर्वांनी घाटमाला करायचा आहे. मोकळे मंडळी आणि तळातले मंडळी थोडं साईडला व्हायचे. ग्रामदैवत चांगलं महाराजांच्या उत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या भव्य बैलगाडी शर्यतीला सकाळपासून ज्या गाडी मालकाने आणि आपल्या शौकीनांना जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल औंढे ग्रामस्थांच्या वतीनं सर्व गाडी मालकांचं आणि चालकांचं शौकीनांचं खेळाडूंचं स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी फायनलला सुरुवात होत आहे. फायनलचे नियम थांबा आणि वरून खोंडाची मिरवणूक येत आहे, खोंडाची मिरवणूक.
या ठिकाणी हिंद केसरी गाडा मालक आणि उद्योगपती अमित शेठ उंबरकर यांच्याद्वारे 1000 रुपये मंडळीसाठी 15,000 उंबरकर मंडळी एक नंबरची गाडी पुढे घ्या.
वरच्या धाग्यावर आणि वरच्या धाग्यावर सर्व ड्रायव्हरांनी थांबायचे.
हौशा.
वरच्या धाग्यावर ज्यांनी सकाळपासून काम केलं, पैलवान प्रतापराव ठाकरे, संकेत भाऊ शिंदे, सनी भाऊ केदारी, सचिन भाऊ काळे, राहुल भाऊ खाडे, प्रशांत भाऊ मेमाने, मंगल भाऊ केदारी, गणेश भाऊ वाघिरे, यश भाऊ गडवळ, सुरेश शेळके या सर्व मंडळींच्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत. आता फायनल चालू होणार आहे. आता काम फायनल देखील करायचंय. एकदा
फायनलचे मानकरी फायनलची गाडी वळाली यांना गाडी मालकाची नोंद घ्या.
2 मिनिटं थांबा, खोंडाची मिरवणूक वरून 2 2 2च मिनिटं थांबा. खालच्या तळामध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलं, सामाजिक कार्यकर्ते मारुती भटके आणि राजूभाऊ रसाळ आपल्या औंढे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी.
प्रसिद्ध गाडी मालक आणि फायनल थांबवा नवनाथ शेठ पडवळ.